भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य हे सबंध देशासाठी होतं. त्यामुळे त्यांची जयंती देखील सर्वांनी साजरी केली पाहिजे. बाबासाहेबांचं कार्य सर्वांना समजलं पाहिजे, हा निर्मळ उद्देश घेऊन अकरा वर्षीय सायकलपटू हिरेन हिसालगे याने पंच्याहत्तर किलोमीटरची सायकल राईड केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी ही सायकल राईड करत हिरेन याने बाबासाहेबांना जयंतीदिनी आगळी वेगळी वंदना दिली. चौदा एप्रिल म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या जयंतीनिमित्त नेरळ येथील सायकलपटू हिरेन राम हिसालगे यांनी भीमजयंती साजरी करूया, बाबासाहेबांचं कार्य घरोघरी पोहोचवूया हे ब्रीदवाक्य घेऊन पंच्याहत्तर किलोमीटर सायकल राईडचा उपक्रम हाती घेतला. डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा सायकलवर लावून भारताचा तिरंगा ध्वज फडकवत तब्बल पंच्याहत्तर किलोमीटर अंतर त्याने सायकलवरून पार केलं. या सायकलिंगची सुरुवात सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मोहाची वाडी इथून साडेपाच वाजता झाली. त्यानंतर शेलू, वांगणी, पाषाणे मार्गे साळोख, कळंब, कशेळे, कडाव, कर्जत, डिकसळ मार्गे नेरळ येथील हुतात्मा चौक इथे हिरेन पोहोचला. या प्रवासात ठिकठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांनी हिरेनचं स्वागत करून त्याला शुभेच्छा दिल्या. तर नेरळ येथे हुतात्मा चौकात दाखल होत त्यांनी हुतात्म्यांना अभिवादन केलं. तर पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह सम्राट नगर इथे सायकलिंग सकाळी अकरा वाजता समाप्त करण्यात आली. या ठिकाणी सम्राट युवक मंडळाचे अध्यक्ष सम्यक सदावर्ते, उपाध्यक्ष ऋषिकेश सदावर्ते यांच्या हस्ते हिरेनचा सन्मान करण्यात आला.
काय आहे, आपण डॉक्टर बाबासाहेबांची जी जयंती आहे ती फक्त बुद्ध समाजाने नाहीच केली पाहिजे, तर आपल्या भारतातल्या प्रत्येक समाजाने केली पाहिजे, अशी सांगण्याची माझी सायकल राईड होती. धन्यवाद.
अ, माझा मुलगा सायकलिंग करत असतो, पण सायकलिंग करत असताना आपण काहीतरी त्यातून वेगळं संदेश देता येईल का हे आम्ही बघत असतो. आणि आतापर्यंत जे जे रेकॉर्ड त्यांनी केले त्याला एक सामाजिक आणि भावनिक जोड आपण दिलेली आहे. तर आता बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, ही आता देशभरात साजरी होत असते, पण आपण बघतो की काही अ, ठिकाणी ही साजरी होत नाही किंवा काही अशी ठराविक ठिकाणी जिथे साजरी केली जाते. समजा आता नेरळमध्ये जर आपण विचार केला तर कुठे सा- जयंती साजरी होते तर वाड्यामध्ये होते, मग वाडा सोडून इतर परिसरामध्ये का होत नाही? तर ही सगळीकडे व्हायला पाहिजे. तर मग आम्ही तेच विचार केला की आपण आता आपल्या ह्या राईडमधून असं काहीतरी वेगळं संदेश देऊया जेणेकरून बाबासाहेबांचं कार्य घरोघरी पोहोचायला पाहिजे. आज विश्वामध्ये बाबासाहेबांचं कार्य पोहोचलेलं आहे, पण मला असं वाटतं काही ठिकाणी भारतामध्ये अजूनही बाबासाहेबांचं कार्य पोहोचलेलं नाही आहे. ते पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. बाबासाहेबांचे विचार आणि बाबासाहेबांना आपण पुन्हा एकदा प- जास्तीत जास्त प्रयत्नाने घरोघरी पोहोचवले पाहिजे. नुसती जयंती साजरी करून नाही आहे, तर त्यांचं कार्य पण घरोघरी प्रत्यक्षात पोहोचायला पाहिजे. याच विचाराने आज आम्ही पंच्याहत्तर किलोमीटर सायकल राईड केली होती आणि मला असं वाटतं आज ती यशस्वी झालेली आहे. धन्यवाद.